Hello everyone, welcome to O O Academy. बघा, मुंबई महानगरपालिकेमध्ये सिक्स ट्वेंटी वेकन्सीज आलेल्या आहेत आणि त्यामध्ये औषध निर्माण अधिकारी अशी अशी पण एक पोस्ट आहे. या पोस्ट रिगार्डिंग त्याचा डिटेल सिलेबस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचमध्ये रेग्युलर बॅच आणि रेग्युलर मेंटॉरशिप बॅच अशा दो ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच अशा दोन बॅचेस अवेलेबल आहेत. रेग्युलर बॅचमध्ये तुम्हाला जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स त्या त्या पर्टिक्युलर पोस्टच्या रिगार्डिंग प्रोव्हाइड केल्या जातात. तसेच जो जे तुमचे लेक्चर्स आहेत ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओ डाउनलोड देखील करू शकता. ऑनलाईन मेंटॉरशिप बॅचमध्ये पण हे सगळे फीचर्स अवेलेबल असणार आहेत, पण दर दहा स्टुडंटच्या पाठीमागे तुम्हाला एक मेंटॉर प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि ते मेंटॉर तुम्हाला गाईड करणार आहेत तुमचा जो जे काय आहे डेली टाइम टेबल ते शेड्यूल करण्यासाठी. आणि जर एखाद्या सब्जेक्टमध्ये तुमच्या टेस्ट सिरीजच्या अकॉर्डिंगली जर तुम्ही वीक असाल किंवा तुम्हाला मार्क्स कमी येत असतील तर त्या रिगार्डिंग स्ट्रॅटेजी सुद्धा ते तुम्हाला डिझाईन करून देणार आहेत. या रिगार्डिंग जर तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवर. बघा, आणि जर तुम्ही अंगणवाडी असेल, A N M, J N M, staff nurse, nursing officer यापैकी कोणतीही कोणतीही एक्झामसाठी प्रिपरेशन करत असाल तर तुम्ही बॅच जॉईन करू शकता फक्त टू थाउजंड रुपीजमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी असणार आहे वन इयर. पण ही जी ऑफर आहे ती लिमिटेड असणार आहे, त्याच्यामुळे जर तुम्ही आतापर्यंत बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत औषध निर्माण अधिकारी या पोस्टसाठी जो डिटेल सिलेबस आहे तो काय असणार आहे. तर बघा, ही एक पोस्ट या सहा सिक्स ट्वेंटी वेकन्सीजमध्ये ग्रुप सी ची ही एक पोस्ट आहे आणि यामध्ये बघा, जे पदाचं नाव आहे ते औषध निर्माता किंवा औषध निर्माण अधिकारी असं आहे. आणि यासाठी जो तुमचा सिलेबस असणार आहे त्यामध्ये मराठी जे असणार आहे त्याचे दहा क्वेश्चन्स येणार आहेत, इंग्लिश जे असणार आहे त्याचे पण टेन क्वेश्चन्स आहेत, बाकी सामान्य ज्ञान याचे दहा क्वेश्चन असणार आहेत, बौद्धिक चाचणी याचे पण दहा क्वेश्चन असणार आहेत आणि जे काही टेक्निकल सब्जेक्ट्स या पोस्टसाठी रिक्वायर्ड आहेत त्याच्यावरती सिक्स्टी क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत. म्हणजे टोटल हंड्रेड क्वेश्चनचा तुमचा पेपर असणार आहे आणि हे पर क्वेश्चन एक एक क्वेश्चन जो असणार आहे तो दोन मार्क्ससाठी असणार आहे. म्हणजे हंड्रेड क्वेश्चन हे टू हंड्रेड मार्क्ससाठी विचारले जाणार आहेत आणि याच्यासाठी टाइम जो तुम्हाला अलॉट केलेला आहे तो टू आवर्सचा टाइम असणार आहे. म्हणजे दोन तासामध्ये तुम्हाला हंड्रेड क्वेश्चन्स जे आहेत ते सॉल्व्ह करायचे आहेत आणि ते टू हंड्रेड मार्क्ससाठी विचारले जाणार आहे. मग तुमचा जो पेपर होणार आहे तो ग्रॅज्युएशन लेवलला, म्हणजे याचा जो टफनेस असणार आहे तो ग्रॅज्युएशन लेवलचा असणार आहे आणि जो पेपरचं मीडियम असणार आहे ते मराठी आणि इंग्लिश दोन्ही मीडियम मधून पेपर होणार आहे. त्याच्यामुळे बघा, जे नॉन टेक्निकल पार्ट आहे तुमच्या एक्झाममध्ये तो मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी असे चाळीस जे क्वेश्चन आहेत ते नॉन टेक्निकल आहेत आणि पर्टिक्युलरली तुमच्या पोस्ट रिगार्डिंग जे टेक्निकल सब्जेक्ट असतात त्याच्यावरती सिक्स्टी क्वेश्चन तुम्हाला विचारले जाणार आहेत. यामध्ये तुमच्या टेक्निकल सब्जेक्ट कोणते असणार आहेत, कोणते इम्पॉर्टंट सब्जेक्ट असणार आहेत, कोणते टॉपिक तुम्हाला प्रिपेअर करावे लागणार आहेत, नॉन टेक मध्ये कोणते या सब्जेक्ट सब्जेक्ट्समध्ये कोणते इम्पॉर्टंट टॉपिक तुम्हाला प्रिपेअर करा करावे लागणार आहे याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तो हा आहे तुमचा सिलेबस औषध निर्माण अधिकारी या पोस्टसाठी. बघा, पशुधन नवी मुंबई मनपामध्ये जी ऍडव्हर्टाईज आलेली आहे त्या रिगार्डिंग ज्या ज्या जसं की जे एन एम असेल, स्टाफ नर्स असेल, नर्सिंग ऑफिसर असेल किंवा पशुधन पर्यवेक्षक, औषध निर्माण अधिकारी यापैकी कोणत्याही पदासाठी तुम्ही बॅच जॉईन करू शकता जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर. आणि बॅचचे फीचर सेमच असणार आहेत, जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. जो तुमचा सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे. त्या पर्टिक्युलर बॅचच्या regarding e book, test series आणि नोट्स या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत जर तुम्ही बॅच परचेस केली तर. आणि तुम्ही जो व्हिडिओ आहे तो अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओ डाउनलोड देखील करू शकता. सो जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. बघा, आणि यापैकी कोणती पण कोणत्याही पोस्टसाठी तुम्ही बॅच जॉईन करू शकता फक्त टू थाउजंड रुपीजमध्ये आणि व्हॅलिडिटी जी असणार आहे ती तुमची वन इयर इतकी असणार आहे. त्यामुळे जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या आणि तुमचे फ्रेंड्स पण प्रिपरेशन करत असतील तर त्यांच्यापर्यंत पण ही इन्फॉर्मेशन शेअर करा. Thank you.